काँग्रेसला उपसभापती पद हवंय, बदल्यामध्ये सभापती पदासाठी पाठिंबा दर्शवण्याची तयारी करण्यात आलेली आहे. काँग्रेसला उपसभापती पद हवंय आणि त्या बदल्यामध्ये सभापती पदासाठी पाठिंब्याची तयारी दर्शवली आहे. Congress ही उपसभापती पदासाठी इच्छुक आहे आणि त्यासाठी सभापती पदासाठी पाठिंब्याची तयारी ही काँग्रेसकडून दर्शवण्यात आलेली आहे. सभापती पदाची निवड ही उद्या होणार आहे. लोकसभेच्या अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी ही निवड केली जाणार आहे. यावेळी सभापती पदासाठी पाठिंबा दर्शवू असं काँग्रेसने सांगितलंय.
पूरी ऑपोजिशन ने कहा है, हमने सब के सबसे बात की है, पूरे ऑपोजिशन।
उपसभापती पद द्या आणि पाठिंबा घ्या अशी भूमिका काँग्रेसने दर्शवलेली आहे. सभापती पदासाठी पाठिंबा दर्शवतो, मात्र त्या बदल्यामध्ये उपसभापती पद हवंय असं काँग्रेसचं म्हणणं आहे.